माता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळाचे बालराजे असवले इंग्लिश मिडियम स्कूल आणि सरपंच चिंदू मारुती असवले इंग्लिश मिडियम हायस्कूल या संस्थेच्या वतीनं गाला डे हा उपक्रम दरवर्षी या ठिकाणी आमच्या सर्व विद्यार्थी आणि आमचा सर्व शिक्षक स्टाफ सर्वजण या ठिकाणी मिळून दरवर्षी एक मोठ्या उत्साहाने साजरा करत आहेत. मग या ठिकाणी आमच्या आंधरमावळमधील ही ग्रामीण भागातील पहिलीच इंग्रजी माध्यमाची शाळा आहे.
राजा असवले इंग्लिश मिडियम स्कूल आणि सरपंच चिंदू मारुती असवले इंग्लिश मिडियम हायस्कूलच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील फन फेअर म्हणजे लहान मुलांसाठीचा बालमेळावा आपण भरवतो. यामध्ये नर्सरीपासून ते दहावीपर्यंतचे सर्व विद्यार्थी यात भाग घेतात. मुलांना व्यवहार ज्ञान माहीत व्हावं, लोकांशी संवाद साधण्याची कला अवगत व्हावी या दृष्टिकोनातून आपण हा बालमेळावा भरवत असतो. यामध्ये विद्यार्थी वेगवेगळे पदार्थ आपल्या स्टॉलवर विकत असतात. प्रत्येकाची किंमत पण रास्त असते, जेणेकरून दुसरे छोटे विद्यार्थी देखील हे घेऊ शकतात. त्यासोबत पा पालकही येतात जे मुलांना प्रोत्साहन द्यायला. संस्थेचे सर्व संचालक मंडळ देखील दरवर्षी न चुकता या याला भेट देतात आणि मुलांना या दृष्टीने प्रोत्साहन मिळतं. आ, यामुळं मुलांचं हुरूप वाढतो आणि व्यवहार ज्ञानामध्ये किंवा एखादा कुठलाही छोटा मोठा बिझनेस आहे तो करायचा कसा, संवाद साधायचा कसा, पैशाचा व्यवहार कसा ठेवायचा, या सगळ्या गोष्टी मुलांना अवगत होतात. या दृष्टीने आपण हे करतो.
होता की मुलांना व्यवहारिक ज्ञान, तसंच शॉपमध्ये जाऊन कितीला कोणती वस्तू आहे व कोणत्या वस्तूची किती प्राईज आहे हे व्यावहारिक ज्ञान यावे यासाठी आम्ही गा.
आज खरं तर माझा मुल माझा नातू आज गेले चार वर्ष झालं ह्या हायस्कूलमध्ये शिकतो आहे, परंतु ह्या हायस्कूलचा मला एक अनुभव आला की खरोखर मुलं चांगल्या पद्धतीचा, माझा नातू तरी आणि इतर मुलंही मी पाहतोय, पण अतिशय सुंदर अशी मुलं इथं शिकतायत आणि चांगलं त्यांचा अभ्यासही चांगल्या पद्धतीचा असतो.
दोन मुली या स्कूलमध्ये शाळा शिकतात आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इथे गाला डे साजरा होतोय. खरंच मुलांचा याच्यामध्ये खूप छान उत्स्फूर्त सहभाग आहे, तसेच पालकही याच्यामध्ये खूप उत्स्फूर्त सहभाग घेतात आणि दरवर्षीप्रमाणे इथे या कार्यक्रमाला खूप आनंदाचं वातावरण असतं.
डे त्याच्यामुळे मिसळ केली आहे. आमच्या आतापर्यंत पंचवीस ते वीस प्लेट संपले आहे. सोमनाथ असवले. मी आज आणले आहे मिसळ.
आम्हाला असवले आहे. आज आमच्या स्कूलमध्ये गाला डे आहे. आज मी घावणं आणि मासवडी आणलेले आहे.
आम आम्ही म्हणजे गेमचा स्टॉल टाकला आहे. मी अनुष्का अनिल जाधव, बालराजा असवले इंग्लिश मिडियम स्कूल इथली म्हणजे विद्यार्थिनी. आम्ही गेमचा स्टॉल टाकला आहे. आमच्या इकडे सहा गेम्स आहेत. सगळ्या गेम्स म्हणजे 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 त्याच्यातून काहीतरी समोरच्याला आल्यावरती फायदा पण झाला पाहिजे, अशा गेम्स आहेत. ही अशी गेम्स आहेत.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya लाईव्ह बुलेटिन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.